ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा व श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 मार्च रोजी जो जागतिक महिला दिवस आहे, या महिला दिवसाकरता एक विशेष असा सेमिनार महिलांकरता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि महिला व मुलींसाठी एक प्रशिक्षण योजना याच्या निमित्त तिथे जाहीर केली जाणार असून या परिसरातील व महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी याचा लाभ घ्यावा अशा प्रकारचं मी अपील संस्थेतर्फे आणि महाविद्यालयातर्फे करत आहे. एक चांगला असा उपक्रम, देशात डिजिटल डिजिटल क्रांती झालेली आहे आणि त्याचा रिझल्ट घरोघरी यायला सुरुवात झालेली आहे. म्हणून महिलांनो, डिजिटल शिक्षण घेऊया आणि भारताला जगात महासत्ता बनवूया. धन्यवाद.
तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा आणि ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने 8 मार्च या जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून आम्ही महिलांसाठी डिजिटल जी काही क्रांती घडलेली आहे त्या अनुषंगाने सायबर क्राईम म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून होणारे जे जे काही गुन्हे असतील त्यामधली जी काही सुरक्षितता आहे त्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं महिलांच्या हाती जे काही मोबाईल असतात आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे येणारे फेक कॉल्स असतील, काही प्रमोशनल कॉल असतील किंवा त्यांच्या आर्थिक व्यवहारामध्ये काही तक्रारी तयार ज्या काही येतील त्यातून त्यांना सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही या सायबर क्राईमच्या अनुषंगाने एक प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे आणि या प्रशिक्षणाचा लाभ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आणि प्राध्यापिका आणि एकूणच महिला मंडळींनी घ्यावा या अनुषंगाने आमच्या महाविद्यालयामध्ये हा प्रशिक्षण वर्ग 7 दिवस जवळपास चालवला जाणार आहे. तर त्या निमित्ताने आपण अधिकाधिक त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा आणि श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही 8 मार्चला एक सायबर क्राईम जो अलीकडे वाढलेला आहे त्याच्यावरती एक महिलांसाठी, मुलींसाठी एक कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही कार्यशाळा पुढे 15 दिवस आम्ही कंटिन्यू करणार आहोत. यासाठी या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे जे संचालक आहेत सोनारजी, ते आम्हाला मदत करणार आहेत. आणि समाजामध्ये म्हणजे पाचोरा शहरातल्या गरजवंत मुलामुलींना, महिलांनासुद्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की लोकांमध्ये, कुटुंबांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये आणि मुलींमध्ये ही डिजिटल शिक्षण हे वाढलं पाहिजे. सायबर क्राईम जे फार मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडे होत चाललेले आहेत, त्यावरती उपाययोजना केली पाहिजे. यासाठी महाविद्यालयाने आणि या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. अत्यल्प दरामध्ये, म्हणजे याची अगदी नाममात्र 50 रुपये फी ठेवलेली आहे. 15 दिवस हा कार्यक्रम महाविद्यालयामध्ये होणार आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे पुढे की याच्यावरती 3 किंवा 6 महिन्याचा एक सर्टिफिकेट कोर्स पण महाविद्यालयामध्ये सुरू करायचा आहे. आणि यासाठी ही सगळी टीम, म्हणजे आमचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, आमचे दोन्ही उपप्राचार्य, हे सर्व यासाठी प्रयत्न करत आहेत. माझी पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की आपण जास्तीत जास्त पाचोरा शहरामध्ये महाविद्यालयांमध्ये, हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना यासाठी आपण जागृत करा आणि या अभियानामध्ये आपण त्यांना म्हणजे समावेश करा, अशी मी या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती करतो.
डेव्हलपमेंट फाउंडेशन व SSMM college Pachora यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जागतिक महिला दिनानिमित्त सायबर सिक्युरिटी हा जो कोर्स महिलांसाठी व मुलींसाठी कंडक्ट करतो आहे, त्यानिमित्ताने 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आपण इनॉग्रेशनचा कार्यक्रम महाविद्यालयात ठेवलेला आहे. या दिवशी काही विधी सेवा समितीचे सदस्य कायद्याविषयक मार्गदर्शन या संदर्भात महिलांना करणार आहेत. त्यानंतर आता जर आपण परिस्थिती बघितली की डिजिटल
उघडून द्या. भले सर.
इंडिया, डिजिटल इंडिया, जगात भारताची जी महासत्ताच्या दिशेने जे आपण वाटचाल करतो आहे, तर डिजिटल प्लॅटफॉर्म हा खूप महत्त्वाचा आहे. आपण जर जनरली बघितलं तर किशोरवयीन मुलींपासून, महिलांपासून जे सोशल मीडियाचे माध्यम आहे किंवा जे आता नवीन टेक्नॉलॉजी हा आपल्याला माहिती आहे की AI सिस्टीमद्वारे आपला फेसचं चेंज करून त्या वेगवेगळ्या आपल्याला सायबरमार्फत ते गुन्हेगार आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येक दिवसाला आपल्याला माहिती मिळते की AI सिस्टीममार्फत किंवा आपण जे काही बँकिंग फ्रॉड होत आहेत किंवा अदर जे काही अकाउंट हॅक होतात, डाटा हॅक होतो, तर ते कशा पद्धतीने आपण हे टाळू शकतो, जेणेकरून हा जो सायबर क्राईम किंवा सायबर गुन्हा या पद्धतीने दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्याच्यावर कुठेतरी याचा आळा बसेल.
पण बऱ्याचशा महिलांमध्ये जनरलमध्ये अवेअरनेस नाही आहे. तर या संदर्भात आपण संस्थेमार्फत, कॉलेजमार्फत महाविद्यालयीन मुलींसाठी किंवा जनरल ज्या काही महिला आहेत, गृहिणी आहेत, त्यांच्यासाठी आपण एक 10 दिवसाचा वर्कशॉप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या वर्कशॉपमध्ये सायबर क्राईम कशा पद्धतीने केला जातो किंवा याच्यामध्ये आपण कसा आपला बचाव करू शकतो, जेणेकरून आपण जे OTPच्या माध्यमातून किंवा जे आपले अकाउंट हॅक होतात तर ते कसे टाळायचे, तर त्या संदर्भातला आपण काही व्हिडिओ कंटेंट आपण या ठिकाणी डिझाईन केले आहे. आणि ह्या 10 मॉडेलमध्ये प्रत्येक दिवसाला एक मॉडेल आपण विद्यार्थी आणि महिलांना हे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे आणि हे ऑनलाईन असणार आहे किंवा ऑफलाईन दोघं मॉडेलमध्ये आपण उपलब्ध केलेले आहे. तर आपले जे प्रशिक्षणाचे ठिकाण आहे हे 2 ठिकाणी आपले सेंटर आहे. जे म्हणजे भडगाव रोडच्या विभागासाठी आपण SSMM college computer lab या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. त्यानंतर गावातल्या महिलांसाठी देशमुखवाडीमध्ये आपलं नेटवर्क्स अकॅडमी या नावाने सेंटर आहे, प्रकाश टाकीच्या बाजूला, त्या ठिकाणी आपलं प्रशिक्षण हे होणार आहे. याच्यामध्ये महिलांसाठी जसं आपण म्हणतो आहे की डिजिटल इंडिया हा झाला पाहिजे, भारताचा आर्थिक विकास झाला पाहिजे, महासत्ता झाली पाहिजे, पण त्याच्यासाठी महत्त्वाची भूमिका ही महिलांची राहणार आहे. तर जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. तरी प्राध्यापक साहेबांनी आणि सांगितलं की आपण सर्वांसाठी हा पुढचा जो कोर्स आहे हा उपलब्ध करून देणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे की महाविद्यालयांमार्फत असे उपक्रम वेगवेगळ्या लेवलला घेतले जात आहेत आणि ही सुरुवात आज आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने करतो आहे. तरी सर्व पाचोरा शहरातील नागरिक, तालुक्यातील महिला भगिनी मुलींसाठी आवाहन करण्यात येते की याच्यात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा. तसे आम्ही आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. हा मेसेज सर्वीपर्यंत पोहोचवा आणि ह्या ज्या 10 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये जास्तीत जास्त महिला मुलींनी सहभाग नोंदवा. धन्यवाद.
डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा व श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाद्वारे आम्ही हे आयोजन केलेलं आहे की जागतिक महिला दिनानिमित्त सायबर अवेअरनेस मुलींमध्ये, महिलांमध्ये पसरवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही करतोय.
अरे का हो, मी फोन लावतोय तुम्हाला, या.
हा कार्यक्रम 10 ते 15 दिवस ही कार्यशाळा राहणार आहे.
अरे वले सरांना बोलव.
आजकाल फिजिकल अटॅक कमी तर ऑनलाईन अटॅक जास्त केले जातात. सर्वेनुसार 2030 ते 35च्या दरम्यान सायबर अटॅक हे 80% राहणार आहे आणि आधी जे पूर्वी केलं जात होतं पाकिट मारणे, फिजिकल अटॅक, ते फार कमी झालेलं आहे. याच्यामध्ये specially email spoofing, SMS spoofing किंवा कॉल स्पूफिंगद्वारे जास्त अटॅक केले जातात. अटॅक झाल्यावर पण घाबरून आपण तक्रारी करत नाही, तर त्याला न घाबरता आपण कशाप्रकारे तक्रार करून आपण आपला हक्क आहे तो न घाबरता आपण ते आपल्याला मिळू शकतं आणि टार्गेट होण्यापासून आपण वाचू शकतो. यासाठी महिलांमध्ये, मुलींमध्ये जनजागृती करण्यासाठी छोटासा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि पुढे जाऊन प्राचार्यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी सांगितलं आहे की आणखी 5-6 महिन्यासाठी देखील हा कार्यक्रम आयोजन करण्याचा विचार आहे. तर आपण सर्वांना मी विनंती करते की आपण आम्हाला असं सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आमचा संदेश पोहोचवावा. धन्यवाद.
8 तारखेला तुम्ही पण यायचं आहे बरं, महिला दिन असला तरी.
मग आम्ही तर
नाही.
फोटो घ्या.
म्हणजे कसं?
घ्या आपण पुढे.
घेतला का?